देवकीचा लाडला मी नंदा घरी वाढला, या गोकुळाला नंद हरी हा खेळ खेळी राधे यमुने तीराला. नंद हरी खेळ खेळ तुम्ही राधे यमुने तीराला.
देवकीचा लाडला मी नंद घरी वाढला, देवकीचा लाडला मी नंद घरी वाढला, या गोकुळाला नंदहरी खेळ खेळ तुम्ही राधे यमुने तीराला. नंदहरी खेळ खेळ तुम्ही यमुने तीराला.
हा खेळ रंगला चेंडू पाणी ताटात, चेंडू उडाला यमुना डोहात,
चेंडू उडाला यमुना डोहात, चेंडू उडाला यमुना डोहात.
खेळ रंगला चेंडू पाणी ताटात, चेंडू उडाला यमुना डोहात,
चेंडू उडाला यमुना डोहात, चेंडू उडाला यमुना डोहात.
कालियाचे मर्दन केले राहून चिरावरी, कालियाचे मर्दन केले राहून चिरावरी, यमुने डोहाला
नंदहरी खेळ खेळ तुम्ही यमुने तीराला. नंदहरी खेळ खेळ तुम्ही राधे यमुने तीराला.
हॅलो.
तीन तळ सप्त पाताळ पाहतो तर काय सारा निरंकार. मोठमोठे देव काही क्षणभरी ब्रह्मदेवाला शरण आले. इतक्यात आकाशवाणी झाली, माते तू नाराज होऊन जाऊ नकोस. देवकीच्या पोटी आठवा पुत्र जन्माला येईल, तोच तुझे रक्षण करेल. बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
अरे हो, तो कंस मामा दहीदूध खाऊन फार उन्मत्त झालाय. त्याचा दहीदूध जर बंद करायचं असेल तर पहिला गवळींचा रस्ता अडवायला पाहिजे. ही बातमी ही कामगिरी मी न करता माझे जोडीचे मित्र पेंद्या सुदामा यांच्यावर सोपवली पाहिजे. प्रथम प्रथम त्यांना हाक मारून तरी पाहूया. मित्र पेंद्या, अरे सुदामा,
आलो देवा, आलो देवा, आलो देवा, आलो देवा. आली आकाई आमच्या कानी, देवा आलो आम्ही धावूनी. आली हाकाई आमच्या कानी, देवा आलो आम्ही धावूनी. भरलं रूप तुझ देवा मनी गाई राखी तो कुंजवनी. भरलं रूप तुझ देवा मनी गाई राखी तो कुंजवनी. आली हाकाई आमच्या कानी, देवा आलो आम्ही धावूनी. आली हाकाई आमच्या कानी, देवा आलो आम्ही धावूनी. भरलं रूप तुझ देवा मनी गाई राखी तो कुंजवनी. भरलं रूप तुझ देवा मनी गाई राखी तो कुंजवनी. गाई सोडीला कुंजवनाला, होतो येळात यमुना तीराला. होतो खेळत यमुना तीराला, होतो खेळत यमुना तीराला. गाई सोडीला कुंजवनाला, खेळून खेळत यमुना तीराला. होतो खेळत यमुना तीराला, होतो खेळत यमुना तीराला. स्वर मुरलीत पडता कानाला, होतो आनंद देवा मनाला. आनंद देवा मनाला, होतो आनंद देवा मनाला. रान पाकर ही दिवाणी, स्वर घुमतो वृंदावनी. रान पाकर ही दिवाणी, स्वर घुमतो वृंदावनी. भरलं रूप तुझा देवा मनी गाई राखी तो कुंजवनी. भरलं रूप तुझा देवा मनी गाई राखी तो कुंजवनी. आली हाकाई आमच्या कानी, देवा आलो आम्ही धावूनी. आली हाकाई आमच्या कानी, देवा आलो आम्ही धावूनी. भरलं रूप तुझा देवा मनी गाई राखी तो कुंजवनी. भरलं रूप तुझा देवा मनी गाई राखी तो कुंजवनी. भरलं रूप तुझा देवा मनी गाई राखी तो कुंजवनी. भरलं रूप तुझा देवा मनी गाई राखी तो कुंजवनी.
अरे ए सुदामा, अरे देवबाप्पाने आपल्याला हाक मारली बघ.
अरे काय रे पेंद्या? होय होय,
चल पहिले प्रथम दर्शन घेऊयात.
चल चल.
आशीर्वाद असो.
देवा, आम्हाला एवढ्या घाईगडबडीने बोलायचं कारण?
कारणच आहे तसं सोळा शस्त्र एकशे आठ गवळींचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी मी तुमच्यावर सोपवत आहे.
ठीक आहे देवा, या आपण कुंजवनात.
येतो मी.
अरे ए सुदामा, अरे देवबापाने काय कामगिरी सांगितलं ऐकलंस की नाही?
अरे काय झालं? तू ऐकलेस ना? मी तर बाबा ऐकली नाही बघ.
अरे मी बाबा ऐकली. काय म्हणतोस काय?
नाही नाही, मी काय ऐकली नाही.
अरे तू ऐकलीस नाही?
नाही नाही.
तुला काय ऐकायला येत नाही का काय?
अरे माझा एक साईडचा भैगडा आहे ना कान.
काय म्हणतोस काय?
हा मी येऊ.
मग आता या साईड बघू. हा इकडून ये. तुला ज्या कारणे ऐकायला येतं ना त्या कारणे सांगतोय बघ आता.
हा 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 सांग.
अरे देवबाप्पाने आपले कामगिरी सांगितले बघ.
अरे कोणती?
सोळा शस्त्र तीनशे आठ गोपिकांचा मेळा.
सोळा सतरा मग अच्छा सोळा सत
सोळा सतरा नाही, सोळा सहस्त्र एकशे आठ गोपिकांचा मेळा. ताट माट करून मथुरेच्या बाजारी चाललाय.
मग जाऊन देत ना.
अरे जाऊ दे काय, देवबाप्पाने कामगिरी सांगितले, अडवायचा रस्ता त्यांचा आपल्याला.
अडवायचं म्हणतोय.
हा मग ही कामगिरी तुला जमणार आहे का?
नाही नाही, मी तर नाही बघ करणार. तू करशील?
अरे बाबा माझ्या पण जमणार नाही बघ.
मग आता काय करायचं?
अरे मग करणार तर करणार कोण कामगिरी? तुझ्या जोडीचा कोण आहे काय?
तुझ्या जोडीचा,
आठव आठव जरा लवकर आठव.
तुझ्या जोडीचा बघ कुठला.
माझ्या जोडीचा आहे बघ.
कोण कोण?
अरे वाकड्या बोबड्या आहे आपला मग.
वाकड्या बोबड्या?
अरे बघतोय, अरे वाकड्या बोबड्या बघ तू आता, त्याला आवाज येतो कसा येतो बघ धावत.
अरे कोण नवीन आहे? तेच बघूया आवाज.
अरे ए वाकड्या रे वाकड्या, अवकाश कसा तो लांब आहे तिकडं, आवाज गेला पाहिजे ना रे.
लय लांब आहे. मग
अरे ए बोबड्या,
अले ताय ले ताय, अले इथं ताय मी, अले तत्याला.
आहेस कुठे? अरे लवकर ये. अरे कशाला म्हणजे काय? अरे इकडे दहीदूध ठेवलंय, लवकर ये.
अच्छा ताय आले, हा आलो.
हा लवकर ये.
धन्यवाद रसिकजन हो, धन्यवाद रसिकजन हो. तसेच शुभांगी सुभाष धाडवे. ताले तू दाम्या तू हात मालिनी, आला ला तुझ्या मादी दलबल दाली. ताले तुझा म्या तू हात मालिनी, आला तुझ्या मादी दलबल दाली. तुझली दाय मादी वनाला झाल्या वनाला, धावतालो मी डोलीला डोलीला, धावतालो मी डोलीला. काले तुझा म्या तू हात मारी, आला तुझ्या मादी दलबल दाली. काले तुझा म्या तू हात मारी, आला तुझ्या मादी दलबल दाली. तुकाली दाय मादी वनाला गड्या वनाला, धावतालो मी डोलीला, धावतालो मी डोलीला, धावतालो मी डोलीला, धावतालो मी डोलीला. काले तुझा म्या तू हात मारी, तुझ्या मादी दलबल झाली. काले तुझा म्या तू हात मारी, आला तुझ्या मादी दलबल झाली. तुझा वनाला झाल्या वनाला धावत आलो मी दोरीला, दोरीला झाल्या धावत आलो मी दोरीला, धावत आलो मी दोरीला, दोरीला झाल्या धावत आलो मी दोरीला, धावत आलो मी दोरीला, दोरीला धावत आलो मी दोरीला, आलो मी दोरीला, दोरीला धावत आलो मी दोरीला. आता आली माझी कानाला,
अरे लमलो लमलो. अरे ये, अरे ह्याला काय झालं बघ? अरे ये, अरे हा कोण? हे थांब आधी, थांब. अरे हा कोण? अरे बाबा हे ह्याला काय झालं बघ? अरे तुझ्यासोबत होता ना हा? अरे ये ये बाबा बघ. हाय काय हाय काय? अरे बाबा बघ ह्याला काय का? अरे वर खाली काय करताय? असा होताय, असा होताय. हा अरे काय तर सांग रे. हा
वर खाली वर.
अरे ह्याचा पोट वर खाली होता तर ठीक आहे, पण ह्याला झालं काय? अरे ह्याला उठव.
अरे याला नाही फेकणार आपण चुकवायला लागलो.
अरे ए बोबड्या, अरे उठ. अरे तुला काय झालं काय?
अरे लमलो ले लमलो लमलो. अरे ह्याने कुठे लंबवला?
अरे तुला काय झालं काय?
अरे लमलो मी लमलो.
लपलो म्हणजे?
अरे तुझा लमलो म्हणता,
अरे अच्छा हा दमलो, हा दमलो.
दमलो म्हणता.
अरे तुझा याला माहिती नाही काय माझी?
अरे त्याचा एक कान गेलाय.
इकडला गेलाय रे माझा.
हा म्हणून साठी तू मला सांग काय असेल ते, मी सांगतो त्याला.
अरे आमची कपिला काय हलवली ना
कपिला काय हरवली?
चल.
कुठं?
अरे तिच्याच मागं धावत धावत जमलो.
होय काय?
हा,
हा कुठे स्थान पडलेला भेटला तुला?
अरे हा तिकडेच होता गोत्याने गेलत.
गोट्याने खेळत होता?
हा, अरे तुला काय माहिती?
अरे पण हाय तरी कोण? नाही रे,
अरे हा वाकले.
वाकड्या?
हा,
अरे म्हणजे हा वाकड्या आणि हा बोबड्या असा आहे होय.
म्हणजे तुम्हाला माहितीच ना.
अरे माहित असं तुला विचारलं कशाला असतं?
नाही.
अरे ते तोला अरे एवढं घाई घाईने काय बोलवलात बोला.
हा अरे मला दमला जरा, थांब जरा,
व श्वास तरी घे.
सांगतो काय झालं ते. आपल्याकडे अरे देवबाप्पांनी आपल्याला कामगिरी सांगितलं नाही आहे.
अरे काय झालं तरी काय? कसली?
अरे कसली म्हणजे काय, सोळा सहस्त्र एकशे आठ गो एकशे आठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललाय बघ.
अरे जाता तर जाऊन दे ना.
अरे जाऊदेत काय, आपला दैवदूत गोकुळात घेऊन चालले आहेत, तिकडे मथुरेत घेऊन चालले आहेत.
अच्छा,
त्यांचा रस्ता अडवायचा आहे.
त्यांचा रस्ता असं.
हा अडवायचा आहे आणि ही कामगिरी तुलाच करायची आहे बघ.
अरे टाकल्या,
काय थांब, सावकाश सावकाश.
Hello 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 Parth Mangesh Pawar.
काय मला का मारतो?
अरे टाकल्या, अरे का काय म्हणतात गवलनी हलवायचे, हलवणार की नाही?
अरे पण तुला तुला भेटणार पाहिजे दही दूध सगळं भेटणार बघ.
अरे वा, तिकडे सगळा भेटणार, दूध भेटणार, दही भेटणार.
हा लागला लाल तांदळाला.
लाल सांडल नाही तर काय, त्याच्यात हाय एवढी बारकी जमल तुला बघ.
अरे हा रे, ह्याला बरोबर आहे.
जमल हा
ए सुदामा, अरे टाइमपास करू नका, खरा दाखवा गवलनी, दाखव तर गवलनी.
गवळण बघायचंय ना. अरे जसा माझा बोट फिरेल ते तर बोटाकडे लक्ष दे.
तुझ्या बोटाकडे लक्ष देव,
अरे माझ्या बोटाकडे लक्ष दे.
दाखव गवळणी.
त्या बघ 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 त्या बघ.
अरे
अरे आहा, शाबास. चला पोरींनो, चला जाते आरोही पटापट.
बस बरं बरं, घ्या म्हटलं दूध, घ्या दूध.
थांबा, हा काहीतरी म्हणतोय, थांबा जरा.
घेणार घेणार, दही पण घ्या, लोणी पण घेणार.
हे खवा पण आहे हिच्याकडे.
घ्या म्हटलं दूध घ्या दूध.
मला खावा, मला खावा, खावा मला खावा.
हा काय म्हटलास? अरे खावा तुला कसा हवा?
आणि ह्या काय करीन खवा तू घेतलास ते?
अरे पण थांब, हे हा काहीतरी बोलतोय बाबा, थांब.
बाई काय
अरे ये थांब जरा, असा प्रकार लय भारी आहे, तुला नाही सोसवणार. इथं थांब. माहिती आहे का बाबा?
अरे ये वाकले, आणि तुझ्या धोका बिका ठिकाणावर आहे की नाही?
सांग याला, हा प्रकार भारी आहे. तर बघताय बघ कसा आधी
ये
झाली. अरे झाली मावशी नाही का इकडे पुढे ये. मग याला माहित नाही आहे.
ये तुला. अरे ह्यात काय त्या गवल्यानी?
अरे ह्याच त्या गवळणी जाऊन विचारशील का कोण?
मग जाऊ काय मी आलो आहे. काय म्हणजे काय, मथुरेच्या बाजारी जाता येणार नाही.
तुला माहिती आहे? शाबास, असा ताटच करून जा.
मग आणि नेतूच आपल्याला
हा त्यातली एक वयस्कर आहे बघ मावशी, म्हातारी, लय चॅप्टर आहे.
म्हातारी आहे का? अरे काय त्यात?
मग बघ बघ, तुझा विषय आहे तो, आमचा काय मला माहित नाही बाबा. ए तू बाबा, तू इकडे ये.
ए म्हातारे,
अरे मेल्या मुर्द्या,
आईला डायरेक्ट मूर्ती
कशाला रेटतोस रेड्यावानी?
रेडा बोलली ह्याला.
अरे ए म्हातारे,
अरे काय रे रेड्या?
तुला मथुरेच्या बाजारी जाता येणार नाही.
अरे मेल्या, तू अडवणारा को?
अरे ए, अरे काय, अरे आपण आहेत का कोण?
ये काय? अरे हा तुझा पोरगा तो काय म्हणजे काय तुला माहितच नाही आपण कोण आहे?
माहित नाही.
अरे मेलाच काय आल्यापासून त्या शायनिंगच मारतोय. अरे आपण श्रीकृष्ण देवाचे सवंग सवंगडी.
अरे सुदामा, माता लिहिले बाबा भाली आहे बघ काय ते.
हा हा नाही बाबा, मी नाही बोलणार, तू बघ काय का असं म्हणतोय.
अरे तरी पण मला दखल तर तुम्ही बघा काय ते.
असं होय, मग मीच बघतो. अरे मावशी अशी उभी राहा.
मोरे काय बोलतोस?
अरे मावशी, तुम्हाला मथुरेच्या बाजारात जाता येणार नाही बघ.
अरे मेल्या, मग तुझ्याकडे काय कायदा आहे का?
कायदा
काय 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 माहिती आहे काय?
कायदा हवाय तुला?
हॅलो हॅलो हॅलो, तसा मला माहिती आहे रे. बर, तू म्हणतोयस कायदा माहिती आहे मला, ठीक आहे, मी माझ्या मुलींना विचारून बघते बघ.
अगं मावशी
अगं हे राधा, अगं हे कृष्णदेवांचे सवंगडी, त्यांचा कायदा तर मला माहिती आहे.
अगं मावशी काय?
अगं यांच्या कायद्याप्रमाणे न बसता थोडा वेळ आपण दमलोय म्हणून सारे तुम्ही बसा.
बरं.
कशा पण बसा, पण त्या बसा.
ते पण बता पण बता.
हा बसा बसा. अरे सगळे बसला का बघून ये जा.
हॅलो हॅलो हॅलो
हा जा बघून या.
एक दोन तीन चार पाच
हा हा त्याच्याकडे नको जाऊ. हा हा
आणि साडेपाच.
साडेपाच अरे साडेपाच कशी?
साडेपाच कसा लावायचा?
साडेपाच कशी?
अरे ह्या काय साडेपाच वाजता आहे?
तुला माहिती काय म्हणतात तो? तू शिकव कशी साडेपाच? साडेपाच कसा?
अरे ही मावशी नाही बसली.
मग आता म्हण साडेपाच काय? मग त्याला सांग जा मावशी बसली नाही ती.
अरे ये म्हाताले, अरे झाल्या बोली बसल्या आणि तुला का काय केलं बसायला?
काय रे मुर्द्या? अरे तो तो माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे हो. ती अडचण आहे, अडचण खूप मोठी अडचण आहे.
प्रॉब्लेम आहे? कसली अडचण आहे तुला आता? अरे कसली तीच म्हणतोय.
ती मी या साऱ्या रसिकांसमोर नाही सांगू शकत रे.
असं का बरं?
अरे मी चार चार चौघात नाही सांगू शकत.
अरे पण का?
संपले.
तुला तुला ऐकायचीच आहे.
पण आम्हाला ऐकायचीच आहे, आम्हाला ऐकायचीच आहे.
मेल्या लाज लज्जा शरम काय सोडलेली आहेस?
पण तू नेहमी तेव्हाच सोडली
केव्हा जन्मला असं तेव्हा काय लाज लज्जा शरम सोडूनच येतात.
तेव्हा मग एवढं माहित आहे तुला तरी पण
अरे ये तुझा मा, अरे भांडत लावू नको,
अरे नाही मध्ये सांगत नाही ना,
कामाचा बघा.
कामातच बघतोय.
बरं मग सांगते ऐक. अरे जर मी बसायला गेले तर सहा महिने बसायला आणि उठायला गेले तर सहा महिने उठायला लागतात मला.
हा हा
अरे सहा महिने बसायला, सहा महिने उठायला, मग या आणि या.
अरे ये, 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 ये.
तुला काय नाही का ह्या आणि ह्या कधी करतात रे?
ए तुझा मा, ए बाबा, त्याला थांबाल ले थांबाल.
अरे पण तुला कुठे नाही येत, कधी पण करत ती. तुला काय करायचं आहे? हे नाही हे तू घबरा बुवा इथं. हे बुवा बाबड्या ह्याला बघ काय ते इथं.
अरे मी काय म्हणतो, ही म्हातारी ती बसत नाही.
हा काय बा तू काय तर बघ.
मी काय बोलतो, मी तिला नाचवतो, नाचवून नाचवून दमवतो आणि काला आपलं दांदू, अरे
हा नाचवणे आणि काय कर काय
काढा आपलं दांडू.
दांदू दांदू.
तर म्हण.
अरे म्हाताले, अगं मावते झालो तुझ्यावर फिदा, मी मावते झालो तुझ्यावर फिदा,
मोरे मुर्द्या झालो तुझ्यावर फिदा ग मावशे, झालो तुझ्यावर फिदा.
झालो तुझ्यावर फिदा, मी मावते झालो तुझ्यावर फिदा.
झालो तुझ्यावर फिदा ग मावशे, झालो तुझ्यावर फिदा.
अरे सुदामा, झाली की नाही आपली कामगिरी?
हा बोल. अरे आपली कामगिरी झाली बघ.
चला मग आपण जाऊया.
चला आपण पुण्यवनात जाऊया.
चला तर.
चल ए सुदामा चल.
Hello hello hello.